स्वागत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आहे आणि ऐरोली नगरामध्ये अद्ययावत असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक उभं केलेलं आहे आणि या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी आपले माजी खासदार संजीव नाईक साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाणून घेऊया, कारण ते प्रथम महापौर होते, माजी खासदार होते आणि त्यांच्याच प्रयत्नांनी आज हे विश्व मोठं असं म्हणजे नवी मुंबईतलं एक विश्व सर्वात मोठं असं हे स्मारक झालेलं आहे. सर, आज या ठिकाणी आपण अभिवादन करण्यासाठी आले, काय सांगाल असेल?
जय भीम. सर्व देशभक्तांना, सर्व भीम भक्तांना या ठिकाणी नमन करून या ठिकाणचे आपल्या सर्वांनाच प्रेरणा देणारे, विश्वाचं कल्याण करणारे विश्वरत्न, भारताची राजघटना ज्यांच्या माध्यमातून प्रेरित होऊन तयार होऊन या संपूर्ण देशाला त्यांनी अर्पित केली, ते आपल्या सर्वांचे लाडके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज हे जे ऐरोलीतलं जे नवी मुंबईचं स्मारक आहे, खरोखरच ऐतिहासिक स्मारक ठरावं ही आमच्या सर्व नवी मुंबईकरांची इच्छा होती. आणि त्यावेळेस माननीय गणेशजी नाईक साहेबांनी या संदर्भामध्ये सुधाकर सोनवणे असतील, संदीपजी नाईक असतील, आमच्या सर्वांच्या सोबत चर्चा केली आणि आम्हाला सांगितलं की जे बनवायचं ते सुंदर बनवायचं, बनेल ते सुंदर बनेल. आणि आज अभिमान वाटतो की या ठिकाणी आल्यानंतर नुसतं एक स्मारक किंवा पुतळा असं नाही, तर या ठिकाणी जेव्हा येतो माणूस तेव्हा जे प्रेरणा, जे त्याला शक्ती, ऊर्जा मिळते ती घेऊन तो पुढे आपल्या मार्गी लागतो. आपल्या जीवनामध्ये जसं बाबासाहेबांनी ज्या पद्धतीनं दीन, दलित, पिछडा, वंचित, शोषित जो व्यक्ती होता त्याला आपलं केलं आणि त्यांनी या ठिकाणी देशाच्या मूळ प्रवाहामध्ये त्याला आणलं. मला असं वाटतं तो आपल्यासाठी अभिमानाचा दिवस आहे आणि म्हणून आज प्रत्येक माणसाने नमन केलं पाहिजे या ठिकाणी येऊन, कारण आज त्यांच्याच प्रेरणेनं, आशीर्वादानं आज देश चालतोय. आज त्यांना नमन होताना मला अभिमान वाटतो. ज्या संसदेमध्ये मी खासदार होऊन गेलो, त्या संसदेत जेव्हा गेलो तर पहिलं बाबासाहेबांना नमन केलं. का तर त्यांच्यामुळे हे संसद नीट चालतं. 75 वर्ष आज आपल्या भारताला झाले स्वतंत्र.
त्या राजघटनेच्याचमुळे आज देशात शांतता आहे. कुठलंही राज्य असू दे, जात, धर्म, पंथ, भाषा, सर्वांना एका म्हणजे मण्याची माळ जशी घालतात तसं बाबासाहेबांनी सर्व समाजाला, धर्माला, जातीला जपण्याचं काम केलं आणि हे फार कठीण कार्य बाबासाहेबांनीच करून दाखवलं, तेच करू शकले होते. मला आज आनंद होतो की त्यांच्या धारणातून, प्रेरणेतून आज आम्हाला या ठिकाणी दिवस बघायला मिळतो. आम्ही शतशः आणि सदैव त्यांचे ऋणी असणार आहोत की त्यांनी जे उपकार केले आपल्या या देशावर, जी राजघटना निर्माण करून सर्वांना एकत्र, सर्वांना एकच मत, म्हणजे गरिबापासून श्रीमंताला 5 वर्षामध्ये तुम्हाला वाटणार की हा लोकप्रतिनिधी ठीक नाही की त्याला प्रेमानं बाजूला करेल, असं अधिकार मतदानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी दिला. फार मोठी गोष्ट आपल्याला मिळालेली आहे आणि म्हणून आपण भाग्यवान आहोत की बाबासाहेब आपल्याला भेटले.
सर, घटनेत जसं तुम्ही म्हणालात त्याच पद्धतीने लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, आता जी निवडणूक सुरू लागलेली आणि त्याच संदर्भात एक ब्रीदवाक्य आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल की मतदान कशा पद्धतीने जागरूक झालं?
निश्चितपणे हा लोकशाहीचा जागर आहे. लोकशाही ही सर्वात मोठी ताकद आहे. म्हणजे छोट्यातल्या छोट्या माणसाला त्या खुर्चीवर बसवणं आणि ज्याला उद्दामपणा, ज्याला मीपणा मदमस्त होतो आणि त्याला लोकांना तो मानत नाही, तो वरती बसवून त्याला खालती उतरायची ताकद नाही लोकशाही आणि ती दर 5 वर्षांनी एकदा अवलंबली जाते. म्हणून मला वाटते की 5 वर्षानंतर हा लोकशाहीचा जागर पुन्हा आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे. मला विश्वास आहे की प्रत्येक माणसाने आपला जो अधिकार आहे, आपला जो राजघटनेने दिलेला मतदानाचा अधिकार आहे, तो बजावून या देशाला मजबूत करा. या देशाच्या एकंदरीत आपली जी पुढे भविष्यामध्ये होणारा विकास आहे त्याला मजबूत करण्यासाठी तुम्ही सर्वांनी मतदान केलं पाहिजे. आज ही काळाची गरज आहे आणि मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये सर्व लोक जास्तीत जास्त मतदान करतील. आपण आपल्याला बघितलं असेल, निवडणूक आयोगाने पूर्वी दूर दूर मतदान केंद्र असायचे, आता तुमच्या सेक्टरमध्येच नाही तर तुमच्या सोसायटीमध्ये येऊन मतदान करायचा अधिकार तुम्हाला दिला. आणि जे वयोवृद्ध आहेत, आजारी आहेत, त्यांना घरातून तुम्ही मतदान करू शकता, असं पहिल्यांदा प्रयोग झालेला आहे. मला वाटतं निवडणूक आयोगानं खूप मोठी यंत्रणा उभा करून ही संधी आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून दिलेली आहे. सर्वांनी ही ही ताकद आहे, या ताकदीचा उपयोग सकारात्मकरित्या करावा अशी सर्वांना मी नम्र विनंती करतो.